नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
अखिल भारतीय वारकरी मंडळ मावळ तालुका आणि श्री पोटोबा महाराज देवस्थान संस्थान यांच्या संयुक्त विद्यमानं रविवार दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी श्री पोटोबा महाराज मंदिरात सालाबादप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला पायी जाणाऱ्या मावळ तालुक्यातील दिंडीचा ताडपत्री देऊन आणि दिंडीतील प्रमुख अध्यक्ष तुळशी वृंदावन धारक महिला भगिनींचा सन्मान मावळ भाजपचे विधानसभा निवडणूक प्रमुख रवींद्रआप्पा भेगडे यांच्या विशेष सहकार्यातून अखिल भारतीय वारकरी मंडळ अध्यक्ष हरिभक्त पारायण प्रकाश महाराज बोधले आणि मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी हरिभक्त पारायण मंगल महाराज जगताप, संतोष महाराज काळुखे, सुखदेव महाराज ठाकर, दत्तात्रय महाराज शिंदे, मावळ तालुका अध्यक्ष शांताराम बोडके, दत्तात्रय लायगुडे, उद्योजक शंकरराव शेळके, मावळ भाजपाचे प्रभारी भास्करराव म्हाळसकर, माजी सभापती गुलाबराव म्हाळसकर, माजी उपसभापती गणेश गायकवाड, शांताराम कदम, प्रवीण चव्हाण, मावळ तालुका खरेदी विक्री संघाचे माजी व्हाईस चेअरमन पंढरीनाथ ढोरे, वडगाव सोसायटीचे चेअरमन निलेश म्हाळसकर, माजी चेअरमन बाळासाहेब म्हाळसकर, पंढरीनाथ भिलारे, प्रकाश कुंडे, भाऊसाहेब ढोरे, संजय गांधी निराधार योजना माजी अध्यक्ष नारायण ठाकर, माजी नगराध्यक्ष मयूर ढोरे, माजी सरपंच नितीन कुडे, भरतशेठ म्हाळसकर, धनंजय नवघणे आदीसह तालुक्यातील वारकरी मंडळ आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हरिभक्त पारायण प्रकाश महाराज बोधले आणि खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी मनोगत व्यक्त केले. संतांचे अनुकरण करून काम करत राहिल्यास समाज त्यांच्या मागे उभा राहत असतो. याचा आदर्श म्हणून चौदा वर्ष सातत्याने श्री पोटोबा देवस्थान आणि अखिल भारतीय वारकरी मंडळ हे कार्य करत आहेत. अण्णांची आठवण काढत असताना कामाचा पाठपुरावा कसा असावा हे माजी मुख्य विश्वस्त सोपानराव अण्णा म्हाळसकर यांच्याकडून शिकणं सारखं होतं. म्हणून पुढील काळात देखील या कार्याला सर्वतोपरी मदत करेल असं आश्वासन खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी दिले. कार्यक्रमाचं आयोजन देवस्थानचे अध्यक्ष किरण भिल्लारे, उपाध्यक्ष गणेश आप्पा ढोरे, विश्वस्त अनंता कुडे, चंद्रकांत ढोरे, ॲडव्होकेट अशोकराव ढमाले, तुकाराम ढोरे, सुभाषराव जाधव, सुनीता कुडे, अखिल भारतीय वारकरी मंडळाचे तालुका अध्यक्ष शांताराम बोडके, संतोष कुंभार यांनी केले. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शंकरराव पगडे, शांताराम म्हाळसकर आणि माजी नगरसेवक किरण म्हाळसकर यांनी महाप्रसादाचं नियोजन केलं होतं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक देवस्थानचे विश्वस्त सचिव अनंता कुडे, सूत्रसंचालन हरिभक्त पारायण गणेश महाराज जांभळे यांनी आभार नारायणराव ढोरे यांनी मानले. महाराष्ट्र लाईव्ह वनसाठी सचिन शिंदे, वडगाव मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.